मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. रयत आधार सोशल फाउंडेशन यांच्या सहकार्यानं तसेच महाराष्ट्र शासन महसूल विभाग यांच्या वतीनं कात्रेश्वर हायस्कूल येथे कातरखटाव मंडलात येणाऱ्या हायस्कूल शाळेतील विद्यार्थ्यांना राजेश्वर अभियानाअंतर्गत शाळेमध्ये जागेवर दाखले देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. कातरखटाव तसेच परिसरातील लोकांच्या मागणीनुसार रेशन कार्ड दाखले कागदपत्राच्या अडीअडचणी गैरसोय दूर करण्यासाठी रयत आधार सोशल फाउंडेशनचे संस्थापक मकरंद बोडके यांच्या सहकार्यानं आणि महाराष्ट्र शासन महसूल विभागातर्फे एक दिवसीय कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळा सुरू झालं म्हटलं की पालक आणि विद्यार्थ्यांचे ससेमाऱ्यासारखे शासकीय दरबारी हेलपाटे सुरू झालेच म्हणून समजा. या शासन दरबारी एका हेलपाट्यात कोणतंच काम होत नाही, त्यामुळे ग्राहकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. कातरखटावमध्ये दाखले देण्याच्या या एकदिवसीय उपक्रमातून पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा वेळ त्रास वाचला आहे. कातरखटाव मंडलात येणाऱ्या तसेच शाळा हायस्कूलमधील विद्यार्थी यांना आपल्या राजेश्वर अभियानांतर्गत शाळेमध्ये जागेवर दाखले देण्याची सुविधा आणि त्याचबरोबर पूर्ण दाखले मुक्त अभियान आपल्या उपविभागाचे महसूल अधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार बाई माने यांचा प्रत्येक विद्यार्थ्याला जागेवर दाखले मिळावे यासाठी त्यांचा प्रयत्न आणि मानस असून या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक शाळेतून शंभर टक्के दाखले अभियान राबवून पूर्ण विद्यार्थ्यांना जागेवरच दाखले देण्याचा निर्णय घेतला असून यामागचा हेतू विद्यार्थ्यांना आणि पालकांना होणारा नाहक त्रास आणि वेळ वाचावा ही यामागची प्रशासनाची तसेच रयत आधार सोशल फाउंडेशनची भूमिका आहे.
बरं, गाव कुठलं तुमचं?
एनकुळ.
येनकुळ. बरं, आता इथे अं, रयत आधार सोशल फाउंडेशनतर्फे एक कॅम्प ठेवलेला आहे.
हां, बरं.
कोणाचे दाखले, रेशनिंग कार्ड, अमुक तमुक. मग तुम्ही आता कशाला आला इथे?
हो. रेशनिंग कार्ड कराय.
रेशनिंग कार्ड काय झालं रेशनिंग तुमच्यात?
बंद पडले आता.
बंद पडलंय. अच्छा, म्हणजे तुम्हाला हे आजच यावं असं का सुचलं?
काल पुकारलं म्हणून गेले.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हाला जरा बरं वाटलं कॅम्प ठेवला येतं आपलं.
हां, हो.
मग आता म्हणजे शासकीय कामात गेलो आणि किती दिवसात काम होता तुमची?
आता तसं काय सांगता येते?
वडूजला तालुक्याच्या ठिकाणी गेल्यानंतर क- कधी होते कामं?
आता तसं काय सांगता येतं हो?
तुम्ही जात असाल दाखले काढायला वगैरे?
नाही, कशाला जाते.
नाही ना? म्हणजे हे तो तुम्हाला बरं वाटलं म्हणून तुम्ही इथे आलाय.
हो.
अच्छा अच्छा अच्छा. हां, नमस्कार.
नमस्कार.
अं, आपली ओळख?
मी मंडलाधिकारी कातरखटाव.
कातरखटाव. अच्छा, आता सामाजिक अ, सो रयत आधार स सोशल सामाजिक संस्थेतर्फे आज कॅम्प लावलेला आहे, तर हे त्याच्या माध्यमातून आज इथे अ, कुठले दाखले दे- देण्यात येणार आहेत?
आज मी आपल्याला थोडक्यात अ, येथील या कार्यक्रमाबाबत मी मा- महसूल खात्यातर्फे प्रतिनिधीमधून थोडक्यामध्ये मी आपल्यास माहिती देत आहोत. रयत आधार सोशल फाउंडेशन यांच्या सहकार्याने तसेच महाराष्ट्र शासन महसूल विभाग यांच्यामार्फत आज या ठिकाणी आपल्या कातरखटाव येथील कात्रेश्वर श्री कात्रेश्वर हायस्कूल येथील आणि तसेच कातरखटाव मंडलातील इतर हायस्कूल असणाऱ्या शाळेतील विद्यार्थी यांना आपल्या राजस्व अभियान अंतर्गत यामध्ये शाळेमध्ये जाग्यावर दाखले देण्याची सुविधा आणि त्याच पद्धतीने प्रत्येक हायस्कूल हे पूर्ण दाखलेमुक्त अभियान हे आपल्या महसूल अधिकारी, आपल्या उपविभागाचे महसूल अधिकारी श्री श्रीमती गा गाडेकर मॅडम, त्याच पद्धतीने आपल्या तालुक्याचे कुटुंब प्रमुख सौ माने मॅडम यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला हा शाळेमध्ये जागेवर दाखला मिळावे यासाठी त्यांची त्यांचा प्रयत्न आणि त्यांचा मानस असून या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही प्रत्येक शाळेतील शंभर टक्के दाखलामुक्त अभियान करून पूर्ण विद्यार्थ्यांना जागेवर नॉन क्रिमिनल असो, नॅशनॅलिटी डोमासाईल असो, कास्ट सर्टिफिकेट असू दे, हे इथं जागेवरच देण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि शंभर टक्के विद्यार्थ्यांना ते आम्ही देऊ.
हां. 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 गाड माने मॅडम. हां. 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 अच्छा.
आणि यामागचा हेतू हा विद्यार्थी तसेच पालकांचा होणारा त्रास आणि वेळ वाचावा ही आमची शासनाची भूमिका आहे.
हां. धन्यवाद. ओके.
कातरखटाव परिसरातून आजूबाजूच्या भागातून आपल्याला नेहमी मागणी होत होती की बाबा रेशन कार्डचे खूप प्रॉब्लेम असत आहेत, त्याच्यासाठी तुम्ही मकरंदराव काहीतरी प्रयत्न करा.
अच्छा. हां. हां.
त्याच्यानुसार मी मंडलाधिकारी बाबर साहेब आहेत किंवा तहसीलदार मॅडम आहेत यांच्याशी चर्चा केली.
हां. अच्छा. हां.
त्यांनी सांगितलं की आमचा शासकीय उपक्रम एक आम्ही राबवणार आहे दाखल्यांचा, की शालेय दाखले, डोमासाईल असेल, नॅशनॅलिटी असेल किंवा जातीचे दाखले असतील, हा आम्ही लोकांना गावात म्हणजे मंडळात जे मंडळाचं मेन ठिकाण आहे कातरखटाव तिथं कॅम्प राबवून मुलांना जागेवरती दाखले देणार आहे.
दाखल्यांचं. हां. अच्छा. अच्छा.
त्यामध्ये आपला रेशनिंग कार्डचाही कॅम्प आम्ही राबवू, फक्त त्याला तुम्हाला तुमच्या लोकल यंत्रणेचे सहकार्य आम्हाला लाभू द्या.
हां.
तसे आम्ही त्यांना ग्वाही दिली.
अच्छा.
त्याच्यानंतर त्यांनी आता हा कॅम्प राबवलेला आहे आणि हा कॅम्प योग्य प्रकारे चालू आहे.
हां. चालू आहे.
लोकांमध्ये या बाबतीत समाधान आहे पूर्ण.
अच्छा. म्हणजे हे तुम्हाला म स- म्हणजे म सुचलं कसं? ह्याच्या अगोदर असं कोणी अ, कधीच कॅम्प घेतलेला नाही इकडे?
नाही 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 आता कातरखटावमध्ये लोकांना कळले की रयत आधार सोशल फाउंडेशन हे कातरखटाव आणि पूर्ण तालुक्यात व्यवस्थित प्रकारे सामाजिक काम करते. मग लोकांचे जे काय प्रॉब्लेम आहेत ते लोक आम्हाला बोलतात, त्यानुसार आम्ही ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो.
सामाजिक काम करते.
जेवढे होतील तेवढे शक्य होतील तेवढे प्रयत्न आमचे असतात की ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होत लोकांचे.
अच्छा, अच्छा. आता तुम्ही मागच्या एका म महिन्याभरातच तुमच्या वाढदिवसाला तुम्ही एक रक्तदान शिबिर दरवर्षी ठेवता. हा एक चांगला उपक्रम आहे आणि त्यामुळे लोकांना अ, कळायला लागलं म्हणजे अ, रयत आधार सोशल संस्थेतर्फे बरेच काही उपक्रम राबवले जातात.
हां, हो.
तर हे तुम्ही क- म्हणजे किती वर्षापासून हे तुमचं रयत संस्था चालू?
आता जवळजवळ आमच्या फाउंडेशनला दोन वर्ष झाली, तर दोन वर्षापासून आपण दरवर्षी रक्तदान शिबिर घेतोय माझ्या वाढदिवसाला ज्यावेळी असेल त्यावेळी.
अच्छा. वाढदिवसाला. हां, रक्तदान घेता तुम्ही.
त्याचा फायदा असा होतोय की एखादा गरजू किंवा गरीब पेशंट असेल किंवा त्याचं दवाखान्यात असेल, त्याला रक्ताची गरज पडली तर आपण आपल्या फाउंडेशनचा जो कॅम्प झाला आहे त्यांच्याकडून फ्री ऑफ कॉस्ट रक्त रक्ताचे पिशव्या त्यांना उपलब्ध करून देतोय आपण सर्व प्रकार.
हां. फ्री ऑफ कॉस्ट आहे.
हा, फ्री ऑफ कॉस्ट.
प्रत्येक गटाच्या काय बी पॉझिटिव्ह अमुक तमुक असतील ते.
काय हो, कुठल्या असतील त्या.
अच्छा, म्हणजे आता हे कॅम्प आता किती वाजेपर्यंत चालू आहे?
हम्म.
आज हे एक दिवसापुरता आहे का?
साधारणतः हा कॅम्प एक दिवसाचाच आहे. आज आपण बऱ्याच लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू.
हां.
हा कॅम्प सकाळी दहाला सुरू झाला आहे.
अच्छा.
तहसीलदार मॅडमनी याचं उद्घाटन केलेलं आहे.
केलेलं आहे.
बाबर साहेब मंडल अधिकारी, कुर्ण्यांना तलाठी साहेब आणि इतर गावचे सर्व तलाठी इथं उपलब्ध आहेत.
हां.
अं, ग्रामसेवक असतील, सरपंच मॅडम असतील, हेही देखील आलेले.
अच्छा.
इतर सर्व मान्यवर ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते. हा कॅम्प सुरू झालेला, हा साधारणतः कॅम्प पाच वाजेपर्यंत चालेल. आणि
सर्व स अधिकाऱ्यांच्या स तालुक्याच्या अधिकाऱ्यांचं तुम्हाला सहकार्य इथं लाभतंय.
हो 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 पुरवठा अधिकारी आहेत आपले निवास कदम साहेब, यांचंही सहकार्य चांगलं आहे आपल्याला.
अच्छा, आता म अच्छा, किती लोकांचा इथे प्रॉब्लेम सॉल्व्ह, दाखले मिळतील, हे ते मिळतील? अ,
आता आपण कमीत कमी वीस मुलांना म- मगाशी स्टेजवरतीच दाखले वितरित केले, डोमासाईल असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, काय असेल. आणि आज दिवसभरात जेवढे होतील तेवढे आपण त्यांना वितरित करणार आहे दाखले काय.
वीस मुलं वितरित केले जातील.
हो.
अच्छा अच्छा, धन्यवाद. ठीक आहे.
हां, अं, दरवर्षी आपण रयत आधार सोशल फाउंडेशनतर्फे अं, दहावीला जी मुलं गुणवत्ता यादी देतात त्यांचा सन्मान करतो. यावर्षी देखील आपण सन्मान केला आणि तहसीलदार मॅडम असो, मी असो, मंडलाधिकारी असो, यांच्या हस्ते आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम अं, कात्रेश्वर हायस्कूल कातरखटाव येथे संपन्न केलेला आहे.
सन्मान केला जातो. हां. श हायस्कूलमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम पार पाडलेला आहे तुम्ही.
हो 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 पार पडले.
अच्छा, किती झाडं वगैरे लाव- कुठली लावली झाडं?
अं, साधारणतः पेरू आहेत, फुलाची झाडं आहेत, अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावतोय की जेणेकरून शाळेच्या आवारात त्याची जोपासना चांगल्या प्रकारे होते असा आमचा विश्वास आहे.
अच्छा. म्हणजे थोडक्यात रयत आधार सोशल संस्थेतर्फे बरेच उपक्रम राबवले जातात तुमच्याकडे आणि लोकांना म तालुक्यात, जिल्ह्यात सगळं मा माहीत व्हायला लागले संस्थेतर्फे काय काय उपक्रम राबवतात.
उपक्रम हो राबवतो आपण दरवर्षी. हो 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 संस्थेतर्फे.
अच्छा अच्छा अच्छा, धन्यवाद. ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.